आपण पाहत आहात RJ 24 news Marathi Maharashtra, आपली माती आपली माणसे.
नाशिक येथे उत्तर महाराष्ट्र विभागातील नाशिक, धुळे, मालेगाव, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक पार पडली. या महत्त्वपूर्ण बैठकीस काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि ज्येष्ठ नेते माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांशी सविस्तर संवाद साधला. या बैठकीत आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षाची रणनीती, संघटनात्मक तयारी आणि जिल्हानिहाय राजकीय स्थितीचा तपशीलवार आढावा घेण्यात आला. प्रत्येक जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी आपल्या कार्याचा अहवाल सादर करत पुढील कार्यक्रमांची रूपरेषा मांडली.
यावेळी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव BM Sandeep, वरिष्ठ उपाध्यक्ष संघटन आणि प्रशासन ॲड गणेश पाटील, जिल्हा प्रभारी आणि प्रदेश उपाध्यक्ष राजाराम पानगव्हाणे, भई नगराळे, धुळे ग्रामीण अध्यक्ष प्रवीण चौरे, शहराध्यक्ष शबीर शेख, माजी आमदार शिरीष नाईक, प्रभारी जावेद फारुकी, प्रदेश सरचिटणीस गुरबिंदर सिंग भच्छर, शहर आणि ब्लॉक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क: मुख्य संपादक वसीम झारा, मो 1849797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.